श्रीवर्धनमध्ये शारदेय नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून विविध भागात आळ्या पाखाड्या गावात खेड्यात दुर्गा माता विराजमान झाल्या आहेत. तर घटस्थापनेनिमित्ताने तालुक्यातील स्वयंभू देवी देवता यांचा देखील साजशृंगार पाहावयास भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. घरोघरी बसणारे कुलस्वामी यांचे घटीदेव, त्यापूर्वी श्री आई अंबाबाईचा जोगवा मागण्यासाठी निघालेल्या कुमारिका महिला, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मेटकर्णी देवीचा साज शृंगार पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर बालमित्र मंडळ भंडारी समाज श्रीवर्धन दांडा येथे नैसर्गिक वातावरणात विराजमान दुर्गा माता, त्याचबरोबर नवतरुण मित्र मंडळ भैरवनाथ पाखाडी श्रीवर्धन येथील दुर्गा माता, मेटकर्णी येथील स्थापित दुर्गा माता अशा तालुक्यातील इतर दुर्गा मातांचं दर्शन घेण्यासाठी आपल्या Advance Shrivardhan चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
Audio Jungle.